सगळ्यांना जय गुरु. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या 57व्या पुण्यतिथीनिमित्ताने या गुरुकुंज आश्रमामध्ये त्यांच्या मौन श्रद्धांजलीकरता लाखो लोक या ठिकाणी येतात. त्यांना मौन श्रद्धांजलीसाठी अनेक गावातून दिंड्या पालख्या घेऊन या ठिकाणी लोक जमतात. त्यांना श्रद्धांजली पण वाहण्यात आली आणि त्यानिमित्ताने माननीय अमोलजी मिटकरी यांनी सोशल मीडियावर जी मौन श्रद्धांजलीच्या या कार्यक्रमाबद्दल जी प्रतिक्रिया दिली ती प्रतिक्रिया मी पाहिली आणि मला फार दुःख वाटलं की त्यांनी जी प्रतिक्रिया दिली त्यामधलं ते जे बोलले त्यातलं एकही वाक्यामध्ये त्यांची सत्यता नाही. मला असं वाटते मी त्यांना 1-2 वर्षापासूनच या पुण्यतिथी महोत्सवामध्ये पाहतो, याच्या आधी मी त्यांना कधी बघितलं नाही. आणि त्यांनी जे काही त्या प्रतिक्रियेमध्ये जे काही वक्तव्य केलं त्या वक्तव्यामध्ये त्यांनी सांगितलं की या ठिकाणी महोत्सवामध्ये जे काही चिन्ह लावले जातात तर ती चिन्ह यावेळेला काढले. 57 वर्षामध्ये फक्त त्या व्यासपीठावरल्या स्टेजवर फक्त 3दा चिन्ह लावण्यात आले आणि ते चिन्हही असे लावण्यात येतात की दरवर्षी त्या स्टेजची एक थीम असते, ती थीम दरवर्षी बदलत राहते. जसं यावर्षी काही आपण हत्तीचे चिन्ह लावले, एका वर्षी आपण सर्व धर्माचे चिन्ह लावले, एक वर्ष आपण एक भारतमातेचं हे म्हणून ते चिन्ह लावले, तर हे थीम बदलत राहते. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं असं आहे की या ठिकाणी दरवर्षी सर्व धर्माच्या प्रार्थना घेतल्या जातात, हे त्या चिन्हाहीपेक्षा फार अत्यंत महत्त्वाचं आहे. हा पहिला भाग झाला. दुसरा भाग त्यांनी असे सांगितला की त्या प्रार्थनेच्या सर्व धर्माच्या त्या प्रार्थनेमध्ये त्यांनी त्यांचा जो क्रम आहे तो मागेपुढे करण्यात आला. वास्तविक पाहता त्यांनी याच्या आधीचे सगळे व्हिडिओ त्यांनी बघण्यात यावे, त्यांच्या लक्षात येईल की तो क्रम जसा आहे तसाच आहे. आणि समजा जर बदलल्या जरी गेला असेल किंवा उद्या बदलवलाही तरी तो क्रम बदलवल्यामुळं मागेपुढं बदलवल्यामुळं त्याच्यामध्ये काही फार विशेष नाही आहे. शेवटी प्रार्थना म्हणणं हे फार गरजेचं असतं. तिसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की त्यांनी असं म्हटलं की या ठिकाणी जे गडकरी साहेब आले होते ते प्रार्थनेच्या आधीच निघून गेले. वास्तविक पाहता त्यांना हे समजायला पाहिजे की ते मौन श्रद्धांजली वाहिल्यानंतर सर्व धर्माच्या प्रार्थना झाल्यानंतर ते या ठिकाणून निघून गेले. वास्तविक पाहता त्यांचं हेलिकॉप्टर या ठिकाणी आलं होतं. ते हेलिकॉप्टर 5:30च्या नंतर उडणार नव्हतं, कारण रात्रीच्या वेळेला ते हेलिकॉप्टर उडत नाही आणि त्याच्यामुळे त्यांना 5:15च्या आधी तिथून निघून जाऊन नागपूरला पोहोचायचं, त्यामुळे ते निघून गेले. त्यातही काही फार मोठा विशेष नाही. चौथी गोष्ट अशी आहे की बुवा इथे RSSवाले आणि BJPवाल्यांचा या ठिकाणी शिरकाव झाला.
आता या ठिकाणी मौन श्रद्धांजलीला सगळ्याच पक्षाचे, सगळ्याच धर्माचे, सगळ्याच पद्धतीचे लोक या ठिकाणी येतात. म्हणजे काय BJP RSSवाल्यांनी या ठिकाणी महाराजांना मौन श्रद्धांजली व्हायला येऊ नये का? या ठिकाणी सगळेच लोक येतात आणि या सगळ्याच लोकांनी आलेलं पाहिजे. आणि मग BJP आणि RSSवाल्यांनी येऊ नये, मग काय बाकीच्या लोकांनी यावं आणि त्यांनी त्यांना बंदी घालावी का इथे मौन श्रद्धांजली येण्याकरता? असं होत नाही. हे सर्व धर्माचं व्यासपीठ आहे. या ठिकाणी सगळ्यांनाच या ठिकाणी वाव आहे. सगळ्यास वाव येथे कुणी उच्च नीच नाही, हे जे महाराजांचं ब्रीदवाक्य आहे त्या ब्रीदवाक्याला अनुसरूनच हे अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळाचं हे कामकाज सुरू असते. वास्तविक पाहता यांनी त्यामध्ये काही चूक जरी झाली असेल तर या आमदारांचं एक कर्तव्य होतं की त्यांनी आश्रमामध्ये येऊन इथल्या पदाधिकाऱ्यांशी बोलून त्यामध्ये सुधारणा करण्याविषयीची सूचना करायला पाहिजे होती. यासाठी त्यांनी सोशल मीडियावर जाऊन या लोकांची माथे भडकवण्याचं काम त्यांनी या ठिकाणी करायला नको होतं. वास्तविक पाहता इतका मोठा तो श्रद्धांजलीचा जो कार्यक्रम होता त्यामध्ये त्यांनी चांगलं काहीच सांगितलं नाही. उलट त्यांनी त्या दुधामध्ये मीठ टाकून या संपूर्ण कार्यक्रमाला त्यांनी एक नासवण्याचं काम केलं. अशा पद्धतीने यांनी हे काम करू नये मला असं वाटते. काही चुकही असेल तर त्यांनी, ज्याही कोणाला चूक वाटली असेल त्यांनी या ठिकाणी यावं, काही सुधारणा करण्याच्या असेल तर त्यांनी त्या सूचना द्याव्या असं मला वाटते. अशी माझी प्रतिक्रिया आहे.